नमस्कार, मी दिगंबर शिंदे डिगा पाटील, एकवृत्त न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपलं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्र हो, नुकत्याच नांदेड लोकसभा त्यासोबतच इतरही लोकसभा निवडणुका पार पडल्या, त्यामध्ये जयपराजय ही भूमिका स्पष्ट झाली. त्यामध्ये नांदेड लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचा वसंतराव चव्हाण हे काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार यांनी त्यांचा पराजय केला. त्यानंतर नांदेड जिल्ह्यामध्ये येत्या निवडणुकीच्या अनुषंगानं विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागले आहेत. त्यामध्ये आपल्या त्या त्या मतदारसंघामध्ये संबंधित विधानसभा संभाव्य उमेदवार आपलं राजकीय अस्तित्व निर्माण करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. मी आज या ठिकाणी विषय जो घेतला आहे तो म्हणजे नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघ. काही दिवसांपूर्वी नांदेड विधानसभा मतदारसंघाच्या अनुषंगानं सिडको भागामध्ये संजय पाटील घोगरे जे भारतीय जनता युवा मोर्चाचे महानगर जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांनी आपलं शक्ती प्रदर्शन करत सिडको भागामध्ये या ठिकाणी आपलं सभा घेऊन अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्यासोबतच नांदेड दक्षिण असेल, नांदेड उत्तर भागामध्ये अनेक ठिकाणी रसपोळीचं जेवण असेल, इतरही विविध कार्यक्रम घेण्याचा खटाटोप त्या त्या संबंधित कार्यकर्त्यांच्या वतीनं घेतला जातो आहे. मित्र हो, नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघ जो आहे तो नांदेड लोहा नजीकचा मुदखेड आणि नांदेड उत्तर असा चहूबाजूनं विभागलेला आहे. दक्षिण विधानसभा मतदारसंघ जो आहे, जरी गोदावरी नदी बाजूला मंडली झाली तरीसुद्धा नांदेडच्या रेल्वे स्थानका परिसराच्या पलीकडून भाग जो आहे तो नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये येतो. जातीचं जर समीकरण तुम्ही बोललं गेलं तर त्यामध्ये मुस्लिम बहुल, मराठा आणि काही जुन्या नांदेड भागामध्ये ओबीसी मतदारसंघसुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये नांदेड दक्षिण मतदारसंघातून अब्दुल सत्तार जे की मुस्लिम समाजाचं नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं, ते यापूर्वी नगरसेवक, अनेक काळ नगरसेवक, त्यानंतर सभापती, त्यानंतर महापौर अशी टर्म त्यांनी गाजवलेली आहे. त्यासोबतच मसूद खान हे सुद्धा सभापती म्हणून होते. त्यासोबत सुद्धा एक दोन इतरही मुस्लिम समाजाचे नेते हे या ठिकाणी नांदेड दक्षिणची उमेदवारी मिळावी यासाठी सक्षम आहेत. परंतु अब्दुल सत्तार हे या ठिकाणी विधान परिषदेच्या माध्यमातून आपलं नशीब आजमावण्याचा प्रयत्न ते या ठिकाणी करत आहेत. नांदेड लोकसभा मतदारसंघातून जे विजयी उमेदवार झाले ते चव्हाण यांच्यासोबत नांदेड दक्षिणचे आमदार मोहन हंबर्डे, नांदेड काँग्रेसचे प्रभारी जिल्हाध्यक्ष हनुमंतराव पेठमोगरेकर यांच्यासोबत त्यांनी दिल्ली भेट गाठली. त्यानंतर पक्षाचे सोनिया गांधी असतील, त्यासोबतच राहुल गांधी यांची त्यांनी भेट घेतली आणि त्यानंतर येत्या विधान परिषदेमध्ये त्यांना संधी मिळावी असा त्यांचा समाजाच्या वतीने नेतृत्व आहे असं ते बोल बोलत आहेत. त्यापुढे जात असताना त्यांचे सहकारी मुस्लिम सहकारी मसूद खान हे सुद्धा या ठिकाणी विधान परिषद मिळावं यासाठी प्रयत्न आहेत. मुळात आपला जो विषय आहे तो म्हणजे नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघ, सोनखेड जिल्हा परिषद, तुप्पा जिल्हा परिषद वाजेगाव आणि त्यासोबतच धनेगाव जिल्हा परिषद आणि बळीरामपूर जिल्हा परिषद अशा चार भागामध्ये हा विधानसभा मतदारसंघ विभागलेला आहे. त्यामध्ये पूर्वीचा शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जाणारा हा भाग नांदेड दक्षिण आणि उत्तर हा पूर्वी एकच मतदारसंघ होता, ज्यामध्ये कैलासवासी दिवंगत प्रकाश भाऊ खेडकर या भागाचं नेतृत्व करायचे. त्यांच्याशी आणि ग्रामीण भागाशी जी नाळ जुळलेली होती ती नाळ शेवटपर्यंत जोडलेली होती. परंतु काही वर्षांपूर्वी जुन्या नांदेड भागातून गणेश विसर्जन होत असताना त्यांना हृदयविकाराचा धक्का आला आणि त्यात त्यांची प्राणज्योत मावळली. त्यानंतर कालांतरानं त्यांच्या सुविद्य पत्नी श्रीमती खेडकर या या भागाचं नेतृत्व केले आणि त्यानंतर नांदेड दक्षिण आणि नांदेड उत्तर हा भाग विभागला गेला. तदनंतर कालांतरानं टप्प्याटप्प्यानं या भागामध्ये ओमप्रकाश पोकर्णा असतील, हेमंत पाटील असतील यांनी नेतृत्व केलं आणि काही दिवसांपूर्वी मोहन अण्णा हंबर्डे यांच्या पूर्वी हेमंत पाटील आणि त्यानंतर आज घडीला या नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे विष्णुपुरी भागातील प्रतिनिधित्व करत असलेले जे की नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे नेतृत्व आहेत, विष्णुपुरी भागातील रहिवासी आहेत, नांदेड पंचायत समितीचे उपसभापती म्हणून सुद्धा त्यांनी अनेक वर्ष काम केलं आहे. विष्णुपुरी ग्रामपंचायतीचे सन्माननीय सदस्य उपसरपंच म्हणून सुद्धा त्यांनी काम केलं आहे. ते आज या ठिकाणी नांदेड दक्षिणचं नेतृत्व करत आहेत. त्यांची हनुमान उडी ह्या पहिल्या काळामध्ये फेमस झाली, खूप नावाजलेली आहे. आपण माध्यमकर्मी या नात्याने सुद्धा त्यांना खूप मोठी प्रसिद्धी दिली.
आता नांदेड लोकसभा मतदारसंघ असेल किंवा लोकसभेच्या माध्यमातून महाविकास आघाडीला मराठवाड्यामध्ये महत्त्वाचं स्थान मिळालं आहे. त्यामुळं आपण पाहिलं असेल परवाच हदगावच्या नेत्या आणि भारतीय जनता पार्टीच्या खूप मोठ्या नेत्या असलेल्या आणि केंद्रामध्ये ज्यांनी मंत्रिपद भूषवलं ते श्रीमती सूर्यकांताताई पाटील या नुकत्याच भारतीय जनता पार्टीला जय श्रीराम करत त्यांनी राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार गटामध्ये प्रवेश केला आहे. ही एकंदरीत नांदेडच्या राजकीय पार्श्वभूमी जरी असली तरी आपण विचार करत असताना नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचा आपण जेव्हा विचार करत असताना आज घडीला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून चिखलीकर यांचा पराभव झाल्यानंतर ते सुद्धा प्रतापराव चिखलीकर हे नांदेड दक्षिणमधून उमेदवारी लढतील का? कारण नांदेड दक्षिण त्यासोबतच लोहा कंधार हा जो भा एकंदरीत भाग जो आहे तो त्यांच्या मतदारसंघाशी संलग्नित असल्यामुळं आणि नुकताच लोहा इथं विकी गार्डन या ठिकाणी मेळावा झाला आणि त्यांची आग्रह आहे कार्यकर्त्यांची की त्यांनी लोहामध्ये लढावं, पण काही कार्यकर्त्यांचा आग्रह आहे की ते दक्षिणमध्ये लढावं, कारण त्यांच्या वाडीपाटी या ठिकाणी त्यांचं साईबाबा जे मंदिर संस्थान आहे त्यांनी स्वतः उभारला आहे. अनेक कोटी रुपयांचा फंड त्यांच्या पुढाकारातून त्या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. तो वाडी पाटील सर्कल जो आहे तो नांदेड दक्षिणचा भाग आहे. ते असतानाच त्यांचे चिरंजीव आणि त्यांच्या कन्या प्रणितीताई देवरे असतील, प्रतापराव पाटील चिखलीकर असतील, त्यासोबतच प्रवीण पाटील चिखलीकर हे सुद्धा एक एखाद्या वेळी या भागामध्ये उतरू शकतील अशी शक्यता अनेक जण वर्तवत आहेत. त्यासोबत भारतीय जनता पार्टीच्या वतीनं विचार करत असताना बालाजी पाटील पुणेगावकर हे सुद्धा याच भागातलं नेतृत्व असल्यामुळं तेही या भागामध्ये इच्छुक आहेत. मी जसं सांगि पूर्वी सांगितलं जे संजय घोगरे हे सुद्धा युवा नेतृत्व आहे, ते सुद्धा निश्चितपणे या भागामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून उमेदवारी मिळावी यासाठी इच्छुक आहेत. ही एकंदरीत भारतीय जनता पार्टीची भूमिका किंवा एकंदरीत कार्यकर्त्यांचा जो मतप्रवाह आहे तो या ठिकाणी आपण उद्गत केलेला आहे, सांगितलेला आहे. त्यासोबतच आज घडीला शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शिंदे गटाचे आनंदराव पाटील बोंढारकर हे सुद्धा या ठिकाणी इच्छुक आहेत. त्यांचं काही भागामध्ये, ज्या भागामध्ये वाजेगाव, बोंढार, वाडीपुयेड, पुणेगाव या भागामध्ये काही अंशी त्यांचं प्राबल्य आहे, ते त्या ठिकाणी काम करतात. त्यामुळं तेही अनेक वेळा शिंदे गटाच्या माध्यमातून ते शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान जे मुख्यमंत्री आहेत त्यांच्याशी ते संपर्कात आहेत.
तुलजेश यादव जे नांदेड वाघाळा शहर महापालिकेत सन्माननीय माजी नगरसेवक आहेत, ते सुद्धा या ठिकाणी त्यांचा ग्रामीण भागामध्ये असेल, सिडको काही भागामध्ये त्यांचा चांगला संपर्क आहे, ते सुद्धा या ठिकाणी इच्छुक आहेत. आणि वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघातून ज्यांचा पराजय झाला त्या राजश्रीताई हेमंत पाटील यांचे पतिराज हेमंत पाटील हे नांदेड दक्षिणमध्ये काही वेळ त्यांनी पाच वर्ष त्यांनी आमदारकी भोगली आहे. ते सुद्धा या ठिकाणी आपल्या गोदावरी अर्बन बँकेच्या माध्यमातून त्यांचं अनेक कार्यकर्त्यांची जाळं असलेलं आहे, त्यामुळे ते सुद्धा येतील की काय असंही राजकीय विश्लेषक या ठिकाणी बोलून दाखवत आहेत. त्या माध्यमातून शरदचंद्र शरद पवार गटांचं, त्यासोबतच अजित पवार गट यांचं म्हणावं तेवढं प्राबल्य या भागात आज घडीला तरी दिसत नाही. उरला प्रश्न शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या ठिकाणी जेवढा इतर पक्षाच्या माध्यमातून प्रभाव आहे त्याही पद्धतीनं कार्यकर्त्यांची फळी मोठ्या प्रमाणात या भागामध्ये आहे. त्यामुळं श्रीमती वत्सलाताई पुयड या दोन वेळा या भागातून जिल्हा परिषदेचं नेतृत्व त्यांनी केलेलं आहे. जिल्हा परिषद म्हटल्यानंतर मिनी आमदारकी असं म्हटलं जातं, मिनी विधानसभा म्हटलं जातं ते जिल्हा परिषदेला. त्यामुळं श्रीमती वत्सलाताई पुयड असतील, त्यासोबतच भुजंगदादा पाटील हे सुद्धा आहेत, त्यासोबतच कैलासवासी प्रकाशभाऊ खेडकर यांचे बंधू बंडू खेडकर हे सुद्धा या ठिकाणी नांदेड विधानसभेच्या निवडणुकीमध्ये येत्या काळामध्ये उमेदवार म्हणून आपल्याला पाहायला मिळतील. ही एकंदरीत जरी पार्श्वभूमी असेल, आज घडीला चर्चेतली नावं असतील, त्या पुढे जात असताना अनेक आयाराम गयाराम सुद्धा पैशाच्या जीवावर आपलं राजकीय अस्तित्व निर्माण करण्याकरिता नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये उडी मारू शकतील असा कयास बांधला जातो आहे. नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचं एकंदरीत जर आपण चित्र पाहिलं तर त्या भागामध्ये सर्वाधिक औद्योगिक वसाहतीचा भाग, सिडको सिटी आणि इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनचा भाग, ज्या भागामध्ये एम I D सीचा कुठलाही भागामध्ये एकही रा औद्योगिक वसाहत आज घडीला चालू नाही, कुठलाही रोजगार नाही. जुना मोंढा नवीन मोंढा ज्या पद्धतीनं विस्तारतो आहे त्या भागामध्ये कुठलाही या ठिकाणी विस्तारीकरणाच्या माध्यमातून प्रश्न सिडको विभागाच्या माध्यमातून केला नाही. मूळ मालकाच्या गैरहजेरीत जो प्रश्न होता तो प्रश्न निकाली काढला नाही. त्यामुळं कुठल्याही पक्षाला स्थानिक नागरिक हवेसे वाटत नाहीत, त्यांना हवा आहे स्थानिक रोजगार, सिडकोचे प्रलंबित प्रश्न आणि स्थानिकांचे जी विकास कामे आहेत तिने अद्यापर्यंत केलेली नाहीत. त्यामुळं मोठ्या प्रमाणात जरी अनेक कामं केले जात आहेत अशा पद्धतीनं दोन्ही पक्षाच्या माध्यमातून बोललं जात असतानाच, परंतु स्थानिक नागरिक मात्र आम्हा लेकरांना किंवा स्थानिक आमचे जे काही प्रश्न आहेत, वीज असेल, पाणी असेल, रस्ता असेल, दळणवळणाची साधनं असतील, या बाबतीत कुठलाही प्रश्न ते सोडू शकले नाहीत. चंदासी कॉर्नर, माता रमाई आंबेडकर चौक, ढवळे कॉर्नर ते लातूर फाटा आंबेडकर चौक हा प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. अशी अनेक प्रश्न प्रलंबित असताना नांदेड दक्षिण विधानसभामध्ये अनेकांनी भाशिंग गुडघेला बांधलेला असताना येत्या काळामध्ये राजकीय अस्तित्व निर्माण करत असताना कोण कोणाच्या बाजूला कोल देईल हे मात्र येत्या काळामध्ये आपल्याला पाहावं लागणार आहे. ही भूमिका होती एकवृत्त न्यूज चॅनलच्या माध्यमातून. आमच्या या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असेच वेगवेगळ्या विधानसभा निहाय व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत पोहोचू. धन्यवाद. जय हिंद.